मित्र हो, आता आपण मोरगाव आणि मुर्टीचं जे बिंजोडचं मैदान आहे त्या बिंजोडच्या मैदानात आहे आणि त्या मैदानात कृष्णा आणि बावीस अकरा सोन्या ही गाडी विजयी झालेली आहे बिंजोडमध्ये. तर आपण त्या टीमकडे आलेलो आहे. नमस्ते भैया, अं, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्ते, माझं नाव वेदांत थोरवे, कर्जत, मुंबई.
बरं, आता गाडी तुमच्या नावावर पडली.
हो, आमच्या आणि आमचे मित्र आहेत शंतनू शेठ पारांदे, अभिषेक तावरे पाटील आणि निखिल शेठ यांच्या नावाने पलतो बैल.
हां, खोंड कुठं असतोय?
खोंड आता मोरगावमध्येच असते.
आबे पाटलांच्याकडे.
अभि पाटील.
खोंडाचं नाव काय?
खोंडाचं नाव जसं आहे कृष्णा आणि लालबाग दोन नाव आहे ते.
हां, बरं. हां, आता तुमची गाडी पळाली, त्या गाडीची ओळख द्या मला आधी.
विरुद्ध गाडी की ही गाडी?
नाही नाही, हीच गाडी आधी.
आता गाडी पळाली कृष्णा आणि बावीस अकरा सोन्या.
जगदीश बापू शिंदे यांचा सोन्या.
हा, त्यांचा सोन्या आणि कृष्णा ही गाडी पळाली आता.
बर, आणि तुम
चांगली गाडी होती, विरुद्ध गाडी होती. नेवाली नेवालीकरांचा अर्जुन होता, चांगला पळतो बैलातून.
बर,
एकवीस एकवीस हजारवरती गाडी होती, झाली गाडी.
हं. ओपनची गाडी होती, पण दोन्ही अं, खोंड अं, हाणायची कसं काय तुम्ही विचार केला?
ओपनची गाडी होती. दोन्ही कोंडे गाडी पळते, आपला वासरू पळतोय, तो पण चांगला चर्चेतला एक नंबरचा बैल आहे सोन्या, चांगला पळतो.
हं? हां
आता त्या दिवशी पण राहिलेला बैल, त्याच्यामुळं अभिषेटनी केला नियोजन, पळूया ही.
हां, हां, अभिषेक म्हटले.
अभिषेट म्हटले, अभिषेट म्हटले की पालायचं की पालायचं.
बर, हां, आणि तुम्ही आता कुठल्या साईडनं पळाल ते सांगा.
आता उजव्या पाठीतून पळालो, सोन्याकडनी पळाला, आतून पळाला.
हा, आतून पळाला डावीला आणि सोन्या उजवीनं पळाला बाहेरून, आणि तुमची साईड उजवी होती आणि उजवी साईड विजयी झाली.
हां हां, आमची साईड उजवी होती, उजवी साईड विजय झाली.
हां, गाडी कशी पळाली?
गाडी छान पळाली.
गाडीचा चालक कोण होता?
आणि अं, तो कोण रे उरली?
सनी ड्रायव्हर उरली.
सनी ड्रायव्हर उरली,
हां,
सनी ड्रायव्हर उरली.
सनीच्या सनीच्या हातातली दोन्ही खो खोंड आहे ती.
हो, त्याच्याच हातातली.
हां
ते त्यांच्या गाडी पण तेच बसतात ना, सनी ड्रायव्हर, पिस्टन आणि ते सोन्यावरती.
हां, बर,
चांगली पळाली गाडी, चांगली पळाली. ती पण गाडी चांगली होती.
हां,
गाडी जमवून आम्ही खेळलो, पण अं, जिंकलो आम्ही.
शर्यत मैत्रीपूर्ण झाली.
वासरानं दाखवलं, वासरू चांगला आतून चांगला पळतोय.
हां
बऱ्याचशा मैदानाला गटपास आहे, फायनलचा पण मानकरी आहे.
हां,
पण अं, मन आहे म्हणजे असं वाटतो का पळतोय बाबा आपलं वासरू.
आ, आता किती बिनजोड झाल्या ह्याच्या?
बिनजोड बऱ्याचशाच झाल्या, दहा बाराच झाल्या, पण जास्त करून बैल तीन फेऱ्याला पळतो हा.
बर, तीन खेळायला पडतोय तीन.
हा, त्या दिवशी पण पेडगावला एक टाकाटाकीतच निकाल झाला.
हां,
अं, सगळ्या चांगल्या गाड्या होत्या आपल्या गटात.
काय गट नंबर सांगचाल?
तर ते नाव नाही सांगत मी, गट पण आता आठवत नाही, पण गटामध्ये आपल्या चांगल्या गाड्या होत्या. चौदा.
चौदा नंबर गट.
एकदम टाकाटाकीत सामन्यातच निकाल होता, पण त्यांना निकाल भेटला, बोललो जाऊ द्या.
हां, अच्छा, हं.
हा, वासरू मस्त पळतंय. वाच खांद्याचा काहीच अडचण नाही, कुठल्या पण खांदे टाका वासरू पळतंय, कडानी पण पळल, आतून पण पळत.
होय ना? बर, एक दोन मिनिट जरा मोरगावकरां. निखिल भैया, काय सांगाल आपली खोंडांची गाडी पळाली त्यामध्ये?
बोला. नमस्कार. पळते चांगलं वासरू, पळते दोन्ही खांदी, एक नंबर पळत.
हां, आता हे कृष्ण तुमच्याकडे किती दिवसापासून आहे?
वर्ष दीड वर्ष झालं आमचं.
मग छोटा असल्यापासून, बारका असल्यापासून?
नाही नाही, विकत घेतला जेजुरीत.
जेजुरीतून.
पण नाही नाही म्हणजे बारकं छोटा आदत बारकं पिल्लू असल्यापासूनच आहे तुमच्यापासून ना?
हा आदत असतानाच आणला होता. त्यांच्याकडे लय ताप द्यायचा, झोपूनच देत नव्हता कोणाला, लाता बिता मारायचा.
हां बर. हां, हे आता तसं करता. हां हां हो हां थांबा ना.
आता बी तसाच करतो. खाली बी तुम्ही बघितलं असं सुट्टीला दोन तीन जण तोडावले वास नाही थांबत.
बर, खोंड चांगला आहे अंग काठीला वगैरे काय जाती गोती.
नाही, अंगाचं त्याचं काही टेन्शनच नाही, एक नंबर आहे.
हां
त्याला ला किती लागलं तरी काय नाही होत.
हां
आता मागं पायाला लागलं छकड्यात उडी आणली तरी काय नाही. तरी काय
<laughs> बर. हा, ही तर तुमच्याकडे असतोय.
आमच्याकडे
हा, नियोजन अभिभाया करतात.
हा बी भैया
बरं मित्र हो, लक्षात ठेवा की अभिभाई अभि तावरे पाटील यांच्याकडे नियोजन आहे कृष्णाचं. अं, अजून काय कृष्णाविषयी काय सांगाल? दोन्ही खा कुठल्या कुठल्या खांदे पळतोय?
दोन्ही खांदी पळतो, आतनं बाहेरनं, पण बाहेर आल्यावर तर जास्तच पळतो आतल्यापेक्षा.
हां बर बर.
आता दोन तीन शर्ती चांगले केलेले आहेत वासरांनी. त्या दिवशी चा- गट नंबर चौदा मध्ये पेडगाव चांगला पळाला.
त्यावेळेस ह्याच्याबरोबर पायऱ्यासाठी कुठला खोंड होता बैल?
तो बाहेरचा होता, कुठला होता? संभाजीनगर. संभाजीनगरचा पळा.
बर, म्हणजे ओपनमध्ये पळाला.
ओपन मध्ये, ओपन शक्यतो ओपनलाच हाणलाय आपण आदतपेक्षा जास्त.
हां हां होय का? आता दाते कसा आहे?
जाते आता दुसरा झालाय, आता एक जात पाहता
होय, बरं बरं चालतंय बा. मला पुन्हा एकदा सांगा, कदाचित मी विचारलं असेल किंवा विसरलं, अं, शर्यत किती वरती झाली काय?
शर्यत एकवीस एकवीस हजाराची वरती होती.
होय,
हां, जमून शर्यत होती. परवा दिवशी बॅनर सोडलेला आपण, तर त्यांनी गाडी जमलेली होती गाडी.
जम हां, बॅनर सोडून आधीच जमली होती शर्यत. बर, आणि त्या शर्यतीत तुम्ही विजयी झाला.
हां, विजय झाला.
बरं बरं. आता परत दुसरी शर्यत धरली का आता खोंड नाही पळवायचं?
नाही नाही नाही, आज
नाही बा, एवढीच एकच एकच
एकच शर्यत घ्यायची.
एकच एकच शर्यत होती. एकच शर्यतीने नियोजन करून आम्ही आलोय.
एकच करायचं.
हां बर बर बर
आता दुसरी गाडी नाही घालणार. चांगली गाडी झाली, मोठी झाली, आनंद आहे, बास झाला.
ओके. आणि मोरगावकरांचं पाटलांचं नियोजन कसं काय?
अं, पाटलांचं नियोजन तर काय पहिल्यापासून तुम्ही बघता, बालमा झाला, टिटवी झाली, तुम्हाला माहितीच असेल.
हं. होय.
तिथपासून त्यांच्या घरी निखिल शेटच्या आणि अभि शेटच्या गाडी एक घरी एक नंबरचीच बैलं पळतात. ती आज पण एक नंबरचीच पळतात. आता पण मोठा नंद्या पळतो, त्या दिवशी बकासूरमध्ये पळाला अर्जुन वगैरे, तो पण एक नंबरमध्येच पळतो.
हं.
त्याच्या पाठोपाठ हा वासरू आहे कृष्ण म्हणून. हा पण भविष्यात भविष्य आहे का एक नंबरमध्ये गेला.
हां, निश्चित आहे ना भविष्य.
हा, आता चालू कंडिशनला पण आपल्याकडे चांगला पळणारा बैल आहे सासवडमध्ये, पण तो दुखापती मुलं आज आम्ही मैदानात आणला.
बर. अं, कृष्णा आणि तुमच्या संपूर्ण टीमला भावी आयुष्य उज्ज्वल आणि कंटिन्यू तुम्ही चर्चेत आणि गुलालात राहू हीच आमच्याकडून एक सदिच्छा असेल. आणि आता आपण इथं थांबूया.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. सेठ हा हा दुसरा खोंड आहे, हा बी, अं, बिनजोड झाले का त्याची?
हो, हा पण विजय झाला.
विजेता झाला.
याची पण गाडी आमची जमूनच होती.
बरं, ह्याचं काय नाव आहे?
याचं नाव आहे शंभू.
शंभू. आणि ह्याच्याबरोबर कोण होता पायरा?
याला पायरा मथुर होता, खालापूरचा, आमच्याकडचाच बैल होता.
बर, आणि विरुद्ध गाडी?
विरुद्ध गाडी होती एक अं, कोदिवल्याचा स्वामी आणि अं, क- पाखऱ्या होता, कुठला काटई टोल नाका पाखऱ्या होता.
बर
गाडी ती पण जमूनच होती आमची.
बर बर बर.
बॅनर सोडलेला तर त्यांनी नाव फिरवलेलं आमच्यावर.
ही किती जमली होती शर्यत?
शर्यत ही एक गोंड्यावरती जमलेली. हा, पंचवीस पंचवीस हजार.
गोंड्यावरती जमली. बर बर. आणि कशी झाली व्यवस्थित?
व्यवस्थित झाली.
चालक कोण होता?
चालक
आमच्या इकडचाच होता.
तुमच्याकडचं नाव तरी सांगा की.
शुभम ड्रायव्हर.
शुभम ड्रायव्हर होता. बर, म्हणजे तुम्ही आज दोन गुलाल घेतलं म्हणायचं मग.
दोन गुलाल याचं काय ओरिजिनल पब्लिकचा भिताड.
होय. हं. बर.
कधी पण पब्लिक याला सर्च मारता इंस्टाला Shambhu zero zero four nine.
हां. बर.
कडनी असा बोलतो ना बैल का तुम्ही, आणि तल तर एवढा आहे ना काही विचारूच नका.
दोन्ही खांदी का?
निस्ता बोलतो ना म्हणून इंस्टाला पेजला जाऊन दोन्ही कांदे
दोन्ही गांधी दोन्ही गांधी.
दोन्ही खांदी.
इंस्टाला पेजला जाऊन कधी पण चेक करायचं Shambhu zero zero four nine.
बर.
बैलाला तल एवढा खतरनाक आहे ना, तर काही कुठला पण बैल असू त्या बैल असा हातातच ठेवावा लागतो खाली, आणि किती पण पब्लिक असू द्या सरळ निघणार कापून पब्लिक.
हां. सरळच कापतात मग.
एकदम पब्लिकला एकदम शहाणा बैल आणि एकदम ओरिजिनल
हां. म्हणजे हा नाव करणार म्हणायचं.
नाव करणार. आताच गेल्या वर्षी आम्ही हा असतो कर्जतमध्येच असतो, उकरूलमध्ये.
हा कुठं असतोय? तुमच्याकडंच.
यांच्या मालकाचं नाव सोनुताई संभाजी थोरवे या नावाने बैल बोलतो आणि साई धनाजी थोरवे या नावाने बोलतो.
बर बर.
हा,
मी आता बिनजोडसाठी इकडे आलाय?
बिनजोडसाठी तीन पेराचा खेळ नाही घेतला,
नाही खेळत.
बिनजोडच दोन्ही साईड कडनी टाका, एक नंबर बैल कडनी.
मग आजचं झाल्यानंतर परत परवा क करवडीला आहे तिकडे जाणार आहे का परत घरी जाणार?
ते आमचा एवढा नाही तालमेल जमत ना, कर्जत वरून इकडे यावा, कारण का सध्या आहे तर कर्जतमध्येच बघू, विचार केला घाटावरती ठेवायचा, इकडे आला तर इकडे पण बिनजोड गेलो.
लांब. हां हां. अच्छा अच्छा.
हा, पण या सीझनला मागच्या चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या बैलांनी, चांगल्या चांगल्या म्हणजे पाळणाऱ्या नामांकित गाड्या मारल्या. तर काय आम्ही बैलांची नाव
मग शंभूचं भविष्य उज्ज्वल आहे म्हणायचं.
उज्ज्वल भविष्यात एक नंबरला बैल हा खेळणार खेळणार.
एक नंबरला खेळणार. बरं शंभू.
आता पण दोन नंबर मध्ये खेळतोय चांगल्या प्रकारे, दोन नंबरच्या गाड्या मारतोय पण.
ओके. मग सेट नक्कीच शंभू आणि तुमच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा असतील आणि शंभूचं भविष्य उज्ज्वल असावं, कंटिन्यू गुलाल घेत राहावं हीच आमच्याकडून.
धन्यवाद. नाही, त्यांनी आजपर्यंत आम्हाला नाराज केलाच नाही. या बैलावरती आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे.
नाराज नाही केलं. हां.
आज परत त्यांनी आम्हाला आमची मान कधी खाली घालवली नाही, याच्या पुढे पण नाही घालणार.
दाती कसा दुसराच आहे अजून?
दाती दुसाच आहे, नाही दुसरा आहे, नुकताच एक दात पाडला तिसरा एक दात पाडून पण त्याला पळवलं आम्ही, असं काय नाही.
हां. बरं बरं. मग चौथा झाला. होय का?
आता होईल एक एकाच महिन्यात चौसा होईल.
बरं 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 बरं. ठीक आहे
चांगला आहे, कडनी एक नंबर शिस्तीचा बैल आहे.
सेठ, शुभेच्छा असतील तुम्हाला. तुमच्या दोन्ही गाड्या गुलालात राहिल्या.
धन्यवाद धन्यवाद.